राज्याच्या व देशाच्या राजकारणामध्ये kongresचे ज्येष्ठ नेते Sushil Kumar Shinde यांचं नाव मोठं आहे. ज्या ज्यावेळी Sushil Kumar Shinde यांनी सोलापूरमधून निवडणूक लढवली त्या त्यावेळी त्यांनी विरोधकांचा दारुण पराभव केला. मात्र 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये मोदी लाट असताना Sushil Kumar Shinde यांचा पराभव झाला. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये prakash Ambedkar यांनी घेतलेल्या मतांमुळे त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. 2024च्या निवडणुकीमध्ये Sushil Kumar Shinde यांच्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी कन्या आमदार pranita Shinde सोलापूरच्या रिंगणात उतरणार आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये सोलापूर मतदारसंघावर kongresने आपला दावा सांगितला आहे. या निवडणुकीसाठी Sushil Kumar Shinde यांच्या कन्या pranita Shinde यांना उमेदवारी देण्याचा निर्णय kongresने घेतला आहे. मात्र ही लढाई pranita Shinde यांच्यासाठी तेवढी सोपी राहिलेली नाही, हे मात्र तितकंच खरं आहे. याचं कारण म्हणजे solapur loksabha अंतर्गत येणाऱ्या विधानसभेत भाजपाचं असलेलं वर्चस्व. मोहोळ विधानसभा 1999 पासून राष्ट्रवादीच्या ताब्यात आहे, तर सोलापूर उत्तर 2004 पासून भाजपाचे वर्चस्व आहे. pranita Shinde यांचा सोलापूर मध्यवर्ती मतदारसंघ 2009 मध्ये तयार झाला. पहिल्याच निवडणुकीमध्ये pranita Shinde यांनी 34,000 मतांची आघाडी घेतली होती. 2014मध्ये ही आकडेवारी घसरून 9,000 मतांवर आली. 2019मध्ये 13,000ची लीड आहे. pranita Shinde यांना स्वतःच्या मतदारसंघातून धोका असताना लोकसभेची निवडणूक कशी जिंकणार हा एक प्रश्न आहे. अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.